तर मंडळी, लाडकी बहीण योजनेचा जर फॉर्म तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून भरलेला असेल तर त्याचं स्टेटस आपल्याला चेक करता येत नाही. तर ते चेक कसं करायचं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जर नारी शक्ती दूत ॲपवरून भरला असेल किंवा जे पोर्टल आहे लाडकी बहीण योजना महाराष्ट्र gov.in त्याच्यावरून सुद्धा भरला असेल तर सरकारने एक वेबसाईट लॉन्च केलेली आहे की ती दोनही जागचे स्टेटस आपल्याला एकाच वेबसाईटवरती चेक करता येतं. तर ती वेबसाईट कोणती आपण हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपवरून लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे त्यांना स्टेटस चेक करता येत नाही, कारण नारी शक्ती दूत ॲप जे आहे आता ते चालत नाही. ठीक आहे, नारी शक्ती दूत ॲपवरून फॉर्म भरलेला असेल किंवा जे लाडकी बहिणीचे जे पोर्टल आहे त्याच्यावरून भरलेला असेल तर त्या दोनही जागचे जे स्टेटस आहे ते आपल्याला एकाच जाग्यावर एकाच वेबसाईटवरती ते बघायला मिळणार आहे. पण मेन आहे नारी शक्ती दूत ॲपवरून ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचं स्टेटस कसं चेक करायचं आपण समोर जाणून घेणार आहोत. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, शेवटपर्यंत बघा तेव्हा तुम्हाला ही सगळी माहिती कळेल कोणती वेबसाईट लॉन्च झालेली आहे कोणती नाही. कारण गव्हर्नमेंटने एक वेबसाईट लॉन्च केलेली आहे की ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपवरती फॉर्म भरला असेल किंवा जे पोर्टल आहे त्याच्यावरून फॉर्म भरलेला असेल, मेन आहे नारी शक्ती दूत ॲपवरून ज्यांनी फॉर्म भरला त्यांचं स्टेटस चेक करता येत नाही फक्त. ठीक आहे, तर त्यांचं स्टेटस कसं चेक करायचं, ती जे वेबसाईट आहे ती कोणती आहे आपण समोर जाणून घेणार आहोत. मंडळी, सरकार निवडून आलं महायुती सरकार, ठीक आहे, आता त्यांचं जे मंत्रीपद जे आहे ते पण वाटप झालं, पण 2100 जे पुढचा हप्ता आहे 2100 रुपये म्हणा किंवा 1500 रुपये म्हणा, जो 6वा हप्ता आहे तो अजून कोणत्याच महिलांना अजून मिळालेला नाही. तो केव्हा मिळणार आहे बघा, आजपर्यंत सरकार येऊन भरपूर दिवस झालेले आहेत, मंत्रिपद पण आता या 4-5 दिवसा अगोदर वाटप झालेलं आहे, तरी पण अजून कोणत्याच महिलेला जो 6वा हप्ता आहे तो मिळालेला नाही. ते आता कधी मिळणार आहे, कारण 15 तारखेपर्यंत तर मिळायला हवा होता पण अजून तुम्हाला मिळालेला नाही आहे. ठीक आहे, आता त्यांचं काय चालू आहे, केव्हा देणार आहेत, मला तर वाटत आहे की डिसेंबरच्या अखेरपर्यंत म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जो 6वा हप्ता आहे तो तुम्हाला मिळू शकतो लाडकी बहीण योजनेचा. ठीक आहे, कारण सध्या त्यांची आता बैठक झालेली आहे, तर आता त्याच्यामध्ये काय जे आव्हान झाले किंवा फैसला झाला आहे ते मला पण माहिती नाही. ठीक आहे, तर 6वा हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. डिसेंबरचा 31 तारखेपर्यंत तुम्हाला मिळून जाणार आहे. ठीक आहे मंडळी, टेन्शन घेऊ नका, सगळ्यांनाच लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. ठीक आहे, पण फक्त कधी कधी मिळणार आहे तेवढं मला माहिती नाही. ठीक आहे, 15 तारखेपर्यंत तर मिळायला हवा होता, तर अजून पण पर्यंत मिळाला नाही. मला तर वाटत आहे 20 तारखेनंतरच हे जे आहे लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता जे वाटप सुरू होणार आहे असा मला वाटत आहे. ठीक आहे, तर मंडळी आपला जो आजचा विषय आहे तो आहे ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपवरून जो फॉर्म भरलेला आहे त्यांचं स्टेटस चेक करता येत नाही, कसं प्रकारे चेक करायचं आहे आणि पोर्टलवरून सुद्धा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचं बी स्टेटस, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला का, जरी रिजेक्ट झाला असेल तर कोणत्या कारणामुळे झाला. ठीक आहे, तर ही सगळी स्टेटस नारी शक्ती दूत ॲपवरती ते जे ॲप आहे ते पूर्णपणे बंद झालेलं आहे. ठीक आहे, त्याचं स्टेटस चेक करता येत नाही, तर त्याचं स्टेटससुद्धा आपल्याला आता चेक करता येणार आहे. गव्हर्नमेंटने एक वेबसाईट लॉन्च केलेली आहे, ती वेबसाईट आहे, तुम्ही खाली नाव बघू शकता, ती वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ती जी वेबसाईटची लिंक आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. असा पेज ओपन झाल्यानंतर बघा इथे सगळ्यात खाली आहे रेड कलरची पट्टी आणि तिथे आहे बेनिफिशरी स्टेटस. ठीक आहे, ते इंग्रजीमध्ये आहे किंवा तुमचा जर फॉर्म जर हिंदीमध्ये जर मराठीमध्ये लॉग इन झाला असेल, ठीक आहे, मराठीमध्ये उघडला असेल तर सगळ्यात खाली लॉग इन ऑप्शन आहे. सगळ्यात खाली बघा रेड कलरची पट्टी आहे, त्याच्यावरती लिहून आहे लॉग इन, किंवा जर तुमचा पेज जर इंग्रजीमध्ये ओपन झाला असेल तर तिथे लिहून आहे बेनिफिशरी स्टेटस, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. ओके, तर असा पेज ओपन झाल्यानंतर सगळ्यात वर आहे होम. ठीक आहे, त्याच्या खाली आहे know your registration number. Okay, आणि त्याच्या खाली आहे सर्च बाय, एका ठिकाणी आहे रजिस्ट्रेशन नंबर आणि त्याच्या साईडला आहे मोबाईल नंबर. तर तुम्हाला मोबाईल नंबर याच्यावरती तुम्हाला टिक करायचा आहे, मोबाईल नंबरच्या याच्यावरती. ठीक आहे, कारण तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला आहे, ठीक आहे, त्याच्यानुसार पण तुम्हाला चेक करता येते. ठीक आहे, तर तिथे मोबाईल नंबरवरती क्लिक केल्यानंतर त्याच्या खाली तुमचा एंटर मोबाईल नंबर, तिथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरलेला आहे, लाडकी बहीण योजनेचा जेव्हा फॉर्म भरला, जिथे जो मोबाईल नंबर दिला तो मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे, तो मोबाईल नंबर तुमच्या जवळ ठेवायचा आहे. ठीक आहे, तिथे टाकल्यानंतर खाली जो निळ्या कलरमध्ये कॅप्चा दिसत आहे तो खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला गेट मोबाईल OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
ठीक आहे, सगळं प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला गेट OTP mobile number, ठीक आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर असं दाखवत आहे की mobile number is not valid, अशा प्रकारे तुम्हाला दाखवत आहे. तर मंडळी घाबरून जायचं काही काम नाही, कारण हे जे असं दाखवत आहे ही जे वेबसाईट आहे सध्या लॉन्च झालेली आहे. ठीक आहे, अजून हे वेबसाईट जे आहे ते अजून सुरू व्हायची आहे. तर ती सुरू कधी होणार आहे, ते लवकर सुरू होणार आहे. जसे सुरू झाली हे वेबसाईट तसंच मी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकून देईन. मंडळी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेव्हा बी मी हा वेबसाईट चालू झाली आणि व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती एक नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, ही वेबसाईट जी आहे लवकरच चालू होणार आहे. तर ज्यांनी पण नारी शक्ती ॲपवरून जे फॉर्म भरले आहे त्यांनी त्यांचं स्टेटस इथे चेक करता येणार आहे. आणि समजा तुम्ही दुसऱ्याकडे समजा फॉर्म भरले आहे, ठीक आहे, समजा भरपूर महिलांनी माझ्याकडे फॉर्म भरलेले आहे, त्यांचं स्टेटस पण त्यांना चेक करता येणार आहे. कसं? कारण तिथे बघा हिरव्या पट्टीमध्ये आहे नो your registration number, तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे जो तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरता वेळेस तुम्ही दिले होते. ठीक आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर मिळाल्यानंतर तुम्हाला पण तुमचं स्वतःचं स्टेटस तुम्हाला चेक करता येणार आहे त्या वेबसाईटद्वारे. फक्त ही वेबसाईट सध्यापुरती लॉन्च झालेली आहे, चालू केव्हा होणार आहे, लवकरच चालू होणार आहे. आपल्या चॅनलवरती चालू झाल्याबरोबर जे व्हिडिओ आहे ते मी बनवून टाकणार आहे. ठीक आहे, लवकरच चालू होणार आहे. बस या 5 ते 6 दिवसामध्ये ही वेबसाईट चालू होणार आहे. तर ही जी वेबसाईट आहे ही आहे सरकारने लॉन्च केलेली. ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपवरती फॉर्म भरलेला आहे त्यांचं स्टेटस चेक करता येत नाही, त्यांच्यासाठी ही एक महत्त्वाची वेबसाईट ठरणार आहे. ज्यांनी पोर्टलवरून पण फॉर्म भरले आहेत त्यांचं पण स्टेटस इथंच चेक करता येणार आहे. ठीक आहे, कारण मी पण भरपूर असे 50च्या वरूनच फॉर्म भरले आहे नारी शक्ती दूत ॲपवरती. तर त्यांचं स्वतः माझ्या पत्नीचं जे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आहे ते सुद्धा मी नारी शक्ती दूत ॲपवरून भरलेला आहे. ठीक आहे, तर मी स्वतः भरलेला आहे नारी शक्ती दूत ॲपवरून, तर तिचं जे स्टेटस आहे ते चेक करता येत नाही मला. तर ही वेबसाईट सरकारने लॉन्च केलेली आहे, सध्यापुरती ही बंद आहे. चालू झाल्यानंतर लगेच जो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर येणार आहे, लवकरच ही वेबसाईट चालू होणार आहे. तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी जर तुम्हाला माहिती समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनांबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.